ओम शांती. 10 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे प्रभू प्रेम ब्राह्मण जीवनाचा आधार. बाप दादा म्हणतात, योगी तर सगळेच आहेत. ही योगी लोकांची सभा आहे. सगळ्याच आत्मा योगी तू आत्मा आहेत. सगळ्याच प्रभूच्या लाडक्या आत्मा आहेत. जे ईश्वराचे लाडके असतात ते विश्वाचेही लाडके बनतात. सगळ्यांना हा रुहानी नशा असतो की मी परमात्माचा लाडका, ईश्वराचा लाडका, जगाचा लाडका बनलो. अशा आत्म्यांची एक झलक दिसावी म्हणून भक्त लोक वाट पाहतात. यातच ते धन्यता मानतात. पण तुम्ही ईश्वरीय प्रेमाचे अधिकारी बनले, हे किती मोठं भाग्य आहे. आज लहानापासून तो मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच प्रेम पाहिजे. प्रेम नाही तर जीवन नीरस वाटते. पण तुम्हाला तर ईश्वराचे प्रेम मिळाले, परमात्माचे लाडके बनले. प्रेम आहे तर जग आहे. दुनियावाले या प्रेमाच्या एका थेंबासाठी तहानलेले आहेत आणि तुम्हा मुलांची प्रभू प्रेम ही संपत्ती आहे. याच ईश्वरीय प्रेमामध्ये तुमची पालना होते. ब्राह्मण जीवनात प्रगती करण्याचे साधनही प्रेम आहे. ईश्वरीय प्रेमाबद्दल ऐकणे आणि जाणून घेणे हे आहे प्रेमाच्या सागरच्या काठावर उभे राहणे. मनापासून स्वीकार करणे आणि प्रेमामध्ये समावून जाणे हे आहे प्रेमाच्या सागरात लवलीन होणे.
ईश्वराचे लाडके बनूनही सागरमध्ये लीन होण्याचा अनुभव नाही केला तर तहानलेलेच राहून जाल. जवळ असल्यावर तहानलेले. विचार करा, कोणी आपलं बनवलं, कोणाचे लाडके बनले, कोणाच्या पालना घेत आहात? नेहमी स्नेहमध्ये समावलेले असाल तर कोणत्याही प्रकारची हलचल प्रभावित करणार नाही. नेहमी विघ्नविनाशक समाधान स्वरूप मायाजीत असल्याचा अनुभव होईल. अनेक मुलं म्हणतात, ज्ञानाच्या गुह्य गोष्टी लक्षात राहत नाही. बापदादा म्हणतात, पण एक गोष्ट लक्षात राहू शकते, ती म्हणजे मी ईश्वराचा लाडका आहे, परमात्म प्रेमाचा अधिकारी आहे. या एकाच स्मृतीने नेहमीसाठी समर्थ बनून जाल. हे तर सोपं आहे. हेही विसरत असाल तर मग फसून जाल. अनुभव करा, मी ईश्वराचा लाडका आणि जगाचा लाडका आहे. बापदादा म्हणतात, खूप ऐकलं, आता धारण करा, समावून घ्या, म्हणजेच समान बना. सगळ्यात सहजयोगी आत्मा आहेत बाबांचं प्रेम अनुभवणे. सर्व संबंधाने केलेली आठवण सहजयोगी बनवते. जिथे संबंध आहे तिथे सहज आहे. मी सहजयोगी आत्मा आहे ही स्मृती समस्या संपवून टाकते. कारण सहजयोगीचा अर्थ आहे बाबा सोबत आहे. जिथे सर्व शक्तिमान बाबा सोबत आहे, सर्व शक्तिया सोबत आहे, तिथे समस्या समाधानच्या रूपात बदलून जाईल.
कोणतीही समस्या असो, बाबांना माहीत आणि समस्येला माहीत, मी न्यारा आणि बाबांचा प्यारा. सगळी जबाबदारी बाबा घेतील. स्वतः हलके बनले की सगळ्या गोष्टी हलक्या होतात. याच विधीने सिद्धी प्राप्त होईल. जुना हिसाब किताब चुकतू होत असतानाही ओझं वाटणार नाही. असे साक्षी होऊन पाहता तेव्हा समजेल की जुनं खतम होत आहे आणि वर्तमानच्या शक्तीने साक्षी होऊन पाहत आहोत. एकीकडे जमा होत आहे तर एकीकडे चुकतू होत आहे. जमाच्या शक्तीने चुकतू होण्याचे ओझे नाही जाणवणार. म्हणून वर्तमानला नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा एक बाजू भारी होते, दुसरी बाजू आपोआपच हलकी होते. वर्तमान भारी झालं तर जुनं हलकं होऊन जाईल. वर्तमान प्राप्तीचे स्वरूप नेहमी लक्षात ठेवा. जुने हिसाब किताब हलके करण्यासाठी वर्तमानला शक्तिशाली बनवा. जिथे लगन असते तिथे विघ्न भारी वाटत नाही, खेळ वाटतो. वर्तमानच्या आनंदाच्या आशीर्वादाने आणि औषधीने सगळे हिसाब किताब चुकतू करा. बापदादा टीचर्सला म्हणाले, निमित्त आणि निर्माणची विशेषता नेहमी सोबत ठेवा. हीच विशेषता विशेष बनवेल. इतरांसाठी निमित्त बनले म्हणजे स्वतः संपन्न बनणे. दृढतेने सफलता मिळवत चला. जन्मताच सेवाधारी बनण्याची तुम्हाला सोनेरी संधी मिळाली आहे. आत्म्यांची श्रेष्ठ तकदीर बनवण्याच्या कर्तव्याच्या निमित्त बनले. नेहमी लक्षात ठेवा, वाह माझ्या श्रेष्ठ तकदीराची श्रेष्ठ रेखा.
बाबा भेटला, सेवा मिळाली, सेवास्थान मिळालं आणि सेवेच्या सोबतच सर्व आत्म्यांचे श्रेष्ठ कुटुंब मिळाले. राज्यभाग्य सगळं मिळालं. बापदादा कुमारांना म्हणतात, कुमार जीवनमध्ये बाबाचे बनणे हे सगळ्यात मोठं भाग्य आहे. कुमार म्हणजे बंधनमुक्त आत्मा. कुमार जीवन बंधनमुक्त जीवन आहे. पण कुमार जीवनमध्ये रिकामं राहणं म्हणजे ओझे उचलणे. लौकिकमध्ये राहत असताना अलौकिक सेवा करायची आहे. लौकिक सेवा संपर्क बनवण्याचे साधन आहे. सगळ्यांना आपला अनुभव सांगा. लौकिक सेवा सेवेचे साधन समजून करा. यामुळे लौकिक सेवेमध्ये खूप सेवेची संधी मिळेल. लक्ष ईश्वरीय सेवेचे ठेवा. कुमार म्हणजे हिंमत असणारे, वाटेल ते करू शकणारे. कुमार म्हणजे निरंतर योगी. कारण कुमारांचा संसार एक बाबा आहे. जेव्हा संसारच बाबा आहे तर बुद्धी इकडे तिकडे जाणार नाही. एकाचीच आठवण करणे सहज आहे. एकातच सगळे समावलेले आहे. नेहमी प्रत्येक कर्माने सेवा करायची आहे. दृष्टीने, मुखाने सेवा करायची आहे. ज्याच्यावर प्रेम असते त्याला प्रत्यक्ष करण्याचा उमंग असतो. प्रत्येक पावलात बाप आणि सेवा पाहिजे. ओम शांती.